आधी माझं दाखव. हॅलो, नमस्कार. बघा आम्ही काय करायलोय, खूप छान. बघा तुम्ही इकडं ओळखा काय करायले मी. तोंडाला पाणी सुटलं असेल बघून तुमच्या. या खायला. कांदा भजी करत आहे, कांदा भजी आणि मिरची भजीच टाकन ती. हे बघा, ही कांदा भजी आहे, ही कांदा भजी आहे. आणि हे बघा, ही मिरची भजी आहे. या खायला, खूप छान झालेत. टेस्ट बघ ग खाऊन.
नातीसाठी केली.
माझ्या लाडक्या नातीसाठी केलेत. नात आली माझी, नात जावई आलेत, खास त्यांच्यासाठी केलेलं आहे खायला.